मित्रांनो, कॉकटेल आणि गर्णिकेचा राजा अतिशय सुंदर गाडी पळाली आणि ह्या गाडीला भरपूर स्पीड लागतं. पब्लिक बघू शकता तुम्ही, आपल्या राजाला बघायला किती पब्लिक गर्दी झाली मित्रांनो. त्याची गाडीची तयारी चालल्या, मालक आहे तिथे. हे बघू शकता गाड्याची तिथं ऑइल बिल करून अतिशय जबरदस्त त्याची देखभाली करतात. पब्लिक बघू शकता मित्रांनो, सगळं भरपूर राजाला बघाय पब्लिक आला आहे आपलं. ते मालक आहेत गाडीचे, जे काय जे करतात ते मालक आहे ते. आज घरणिके राजाचे भरपूर फॅन, एवढे फॅन झाले की अख्ख्या महाराष्ट्रात जबरदस्त फॅन केलेत. आज आपण बघू शकता आज राजाला पब्लिक बघू शकतो ना, पब्लिक.
सोन्या कुठं फिरतोच लागा.
चला आपण जरा.
50-50 आहे.
बघा मित्रांनो, आज घरणिकेच्या राजाला पब्लिक. खरंच आज घरणिकेचा राजानं आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष सगळं त्याच्याकडे करून घेतले. स्पीडच तेवढा आहे त्याला. बघू शकता फॅन फॉलो सगळे लांबून लांबून आले सगळे फॅन. बघा गर्दी बघा आपल्या राजाला बघायला. कॉकटेल आणि घरणिकेचा राजा अतिशय सुंदर गाडी पळाली. सेमीला बी आपल्याला लढत बघायला भेटणार आहे. अतिशय तुळशीची लढत सगळ्या सेमीमध्ये होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक, कमेंट आणि शेअर करा.